धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी गुरे तस्करी रोखण्यासाठी प्रारंभापासून कठोर पावले उचलली असून गुरे तस्करीला आळा घालण्यात मोठ्या प्रमाणावर त्यांना यश प्राप्त झाले आहे. पोलिसांच्या कारवाईचा धसका घेतलेल्या तस्करांनी आता गुरांची अवैध वाहतूक करण्यासाठी नवनवीन तंत्रे शोधण्याचा प्रयत्न चालवला असून त्यातच चक्क अॅम्ब्युलन्समधून गुरांची अवैध वाहतूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार शिरपूर तालुका पोलिसांच्या कारवाईत उघड झाला. शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना मध्य प्रदेशाकडून शिरपूरकडे गुरांची अवैध वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाली. त्यांनी 16 जानेवारीला पहाटे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर हाडाखेड सीमा तपासणी नाक्यासमोरच्या गुरुद्वाराजवळ सापळा रचला. सकाळी 6:30ला सेंधव्याकडून येणाऱ्या MP 09 BA 981 क्रमांकाच्या अॅम्ब्युलन्सला थांबवून तपासणी केली असता 10 गायी चारही पाय बांधलेल्या अवस्थेत कोंबल्याचं दिसून आलंय. कत्तलीच्या उद्देशाने त्यांची अवैध वाहतूक केल्याचं निष्पन्न झालं. संशयित विजय प्रल्हाद चव्हाण व विक्रम बाळाराम चव्हाण, दोघंही राहणार महू, जिल्हा इंदोर, यांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्या विरोधात सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज दिनांक 16/1 रोजी आम्हास एक गुप्त बातमी मिळाली होती की ॲम्ब्युलन्स गाडी क्रमांक MP 09 BA 981 ही सेंधव्याकडून शिरपूरकडे जात असून ह्या ॲम्ब्युलन्समध्ये गोवंश जातीच्या जनावरे हे अवैध कत्तलीसाठी घेऊन जात आहे. अशी बातमी मिळाल्यावरून आम्ही आमचे स्टाफ असे सीमा तपासणी नाका हाडाखेड येथे जाऊन नाकाबंदी केली असता सदरची जी ॲम्ब्युलन्स आहे ही आम्हाला सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास मिळाली. ह्या ॲम्ब्युलन्सची तपासणी केली असता याच्यामध्ये 10 गोवंश गाई लहान मोठ्या ह्या एकदम निर्दयतेने आणि यांचे हातपाय वगैरे बांधून ह्या ॲम्ब्युलन्समध्ये कोंबून घेऊन जात असताना मिळून आला. त्यावेळी त्याचे ते ड्रायव्हर होते विक्रम बालाराम चौहान आणि दुसरा जो चालक आहे विजय प्रल्हाद चौहान, दोघं राहणार महू, जिल्हा इंदोर, मध्य प्रदेश. यांना आम्ही याच्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेण्यात आले असून सदरची जे गाई मिळाल्या मला 10 यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना गोशाळेमध्ये पाठवण्यात आले आहे. सदरची जी कारवाई आहे माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत धिवरे साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी हिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ASI Jayraj Shinde, ASI Rafiq Mulla, ASI Kailas Jadhav, head constable चालक मिर्झा व पोलीस कॉन्स्टेबल संजय भोई आम्ही अशी केली असून सदर दोघं आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.